नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे मनापासून स्वागत आहे. अशीच एक छोटीशी कविता शेतकऱ्याच्या सणाबद्दलची लिहिलेली आहे, तरी ती शेवटपर्यंत ऐका आणि आनंद घ्या. त्या कवितेचं नाव आहे आनंदाला नाही तोटा. सणामध्ये बाई सण, सण पोळ्याचा ग मोठा. सणामध्ये बाई सण, सण पोळ्याचा ग मोठा. माझ्या शेतकऱ्याच्या नाही आनंदाला तोटा. माझ्या शेतकऱ्याच्या नाही आनंदाला तोटा. साज खरेदी करतो गळ्यात घुंगूर पट्टा. साज खरेदी करतो गळ्यात घुंगूर पट्टा. पाटी झुल आयनेदार शिंगाला रंगीत पट्टा. पाटी झुल आयनेदार शिंगाला रंगीत पट्टा. मिरवणूक काढली वाजंत्रीचा सूर मोठा. मिरवणूक काढली वाजंत्रीचा सूर मोठा. गोड घास नैवेद्याला आनंदाला नाही तोटा. गोड घास नैवेद्याला आनंदाला नाही तोटा. सणामध्ये बाई सण, सण पोळ्याचा ग मोठा. सणामध्ये बाई सण, सण पोळ्याचा ग मोठा. माझ्या शेतकऱ्याच्या नाही आनंदाला तोटा. माझ्या शेतकऱ्याच्या नाही आनंदाला तोटा. तर ही माझी रचना शेवटपर्यंत ऐका. जय किसान आणि धन्यवाद.